पहिले दोन मंगलाचरणाचे श्लोक आपण बघितले. आता पुढे वैशंपायन जन्मेजयांना सांगतायत, तिथपासून नंबर आहेत 1 पहिला श्लोक. पुढे युधिष्ठिराचे 6 प्रश्न आहेत आणि खरं विष्णू सहस्रनाम हे 14व्या श्लोकापासून सुरू होणार आहे. पहिल्यांदा थोडंसं आपण हे बघणार आहे सुरुवातीचं हे, म्हणून तो श्लोक बघूया. वैशंपायन उवाच श्रुत्वा धर्मानशेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरः शान्तनवं पुनरेवाप्यभाषत. श्रुत्वा धर्मान अशेषेण म्हणजेच धर्मपुत्र राजा युधिष्ठिरांनी धर्मान म्हणजे अभ्युदय आणि निश्रेयस प्राप्तीच्या हेतूनी संपूर्ण विधिरूप धर्म तसंच पावनानीच सर्वशः पवित्र पापांचा क्षय करणाऱ्या धर्मरहस्याला, धर्मान म्हणजे धर्मरहस्याला अशेषेण म्हणजे संपूर्णपणे ऐकून पुनः शांतनवम अभ्यभाषत, पुनरेवाप्यभाषत म्हणजे संधी आहे, पुनः एव अभ्यभाषत. कोणाला म्हटलं हे सगळं? तर शांतनवम म्हणजे शंतनूच्या पुत्राला भीष्माचार्यांना युधिष्ठिरः अभ्यभाषत म्हणजे त्यांनी युधिष्ठिराने विचारले. पुढचे जे प्रश्न आहेत 6 हे युधिष्ठिर उवाचपासून आहेत. आपण पहिले 2 बघूया, दुसरा आणि तिसरा श्लोक. पुढे त्याची उत्तरं जी आहेत ती पुढे 10, 9, 8, 7 अशामधून दिलेली आहेत त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्या त्यावेळेस आपण ते बघू. युधिष्ठिर उवाच किमेकं दैवतं लोके किं वाप्येकं परायणं स्तुवन्तः कंकमर्चन्तः प्राप्नुयुर्मानवाः शुभम. किम एकं दैवतं लोके, लोके म्हणजे या जगामध्ये, एकं दैवतं किम, एकच देव कोणता आहे, किम वा अपि एकं परायणम, एकच परमाश्रय, परायणम म्हणजे परमाश्रय असा कोण आहे. स्तुवन्तः कं कमर्चन्तः, कं म्हणजे कम आहे त्या ठिकाणी, कम म्हणजे कोणाला, स्तुवन्तः कम म्हणजे कोणत्या देवताची स्तुती करायची, कम अर्चन्तः कोणत्या देवतांची पूजा केल्यामुळे मानवाः शुभम प्राप्नुयुः, संधी आहे तिथे, प्राप्नुयुः मानवाः, रफार निघून जाईल, मानवाः शुभम प्राप्नुयुः म्हणजे माणसे स्वतःचे कल्याण करून घेऊ शकतात. जगात कोणता असा एक देव आहे? नंतर एकच परमाश्रय कोण आहे? कोणत्या देवाची स्तुती केल्याने आणि कोणत्या देवाची पूजा केल्याने माणसे स्वतःचं कल्याण करून घेऊ शकतात, असा पहिला प्रश्न. याच्यात 2-3 प्रश्न आहेत या श्लोकामध्ये, ते युधिष्ठिरांनी भीष्माचार्यांना विचारलेलं आहे. आणि पुढचा श्लोक आहे तो आहे, या पहिल्या श्लोकाचं उत्तर आपल्याला 10व्या श्लोकामध्ये मिळणार आहे आणि दुसऱ्या श्लोकाचं उत्तर आपल्याला 9व्या श्लोकात मिळणार आहे. दुसरा प्रश्न आहे युधिष्ठिराचा, को धर्मः सर्वधर्माणां भवतः परमो मतः किं जपन्मुच्यते जंतुर्जन्म संसार बंधनात. को धर्मः सर्वधर्माणां, सर्वधर्माणां कः धर्मः, को मधला ओ निघून जातो, कह म्हणजे कोणता, सर्वधर्माणां कः धर्मः, सर्व धर्मांमध्ये कोणता धर्म आपल्याला श्रेष्ठ वाटतो. भवतः मतः, भवतः म्हणजे आपले, परम मतः आपल्याला सर्वश्रेष्ठ वाटतो, असा प्रश्न विचारलाय. दुसरं म्हटलंय किम जपन मुच्यते जंतुर जन्म संसार बंधनात, कोणाचा जप केल्याने, किम जपन कोणाचा जप केल्याने हा जंतू म्हणजे जीव, जीव मात्र जन्म संसार बंधनात म्हणजे जन्म मरण रूपी संसार बंधनातून मुच्यते मुक्त होतो. हा जे प्रश्न विचारले दोन्ही श्लोकांमधून युधिष्ठिरांनी, त्या 10व्या आणि 9व्या श्लोकात त्याचं आपल्याला उत्तर मिळणार आहे. तिसरा त्याचा प्रश्न आहे युधिष्ठिराचा, तो आपण पुढे बघणार आहे. आधी आपण भीष्माचार्यांनी दिलेलं जे उत्तर आहे ते आधी बघणार आहे, म्हणजे 10वा श्लोक बघणार आहे आपण आधी. भीष्म उवाच जगत प्रभुं देवदेवमनंतं पुरुषोत्तमं स्तुवन्नाम सहस्रेण पुरुष सततोत्थितः. भीष्माचार्य म्हणाले, ह्या सर्व चराचराचा स्वामी जगत प्रभू म्हटलंय, म्हणजेच या सर्व चराचराचा स्वामी ब्रह्मादी देवांचाही देव, देव देवम अंतम, देवमनंतम म्हटलंय ना, पुरुषोत्तमम, देवांचाही देव म्हणजे अंतरहित ज्याला म्हटलंय, देवदेवम अंतम, अंतरहित असा अनंत क्षर अक्षर याहून श्रेष्ठ असणाऱ्या पुरुषोत्तमम म्हणजे पुरुषोत्तमाचे, सततोत्थितः म्हणजे सदोदित सजग, सदोदित सजग राहून स्तुवन मात्र सहस्रेण म्हणजे सहस्रनामांनी गुणकीर्तन केल्याने मनुष्य सर्व दुःखांच्या पलीकडे जातो. भीष्माचार्यांनी युधिष्ठिराला परिवार धर्म, समाजधर्म, राजधर्म सर्व समजावले आणि युधिष्ठिराने जे वर 6 प्रश्न विचारले होते त्याचे उत्तरही पितामह देतात आहेत. शांतनवम जे मगाशी बघितलं आपण की शांतनूचे पुत्र म्हणजे भीष्माचार्य देत आहेत. वैशंपायनच्या मुखातला पहिला श्लोक पण आपण बघितला. खरं तर युधिष्ठिराने विचारलेले प्रश्न उपासना मार्गात आमच्याही मनात येतातच ना.
की आपण लोक आपसात जेव्हा चर्चा करतो तेव्हा तुम्ही कुठल्या देवतेची पूजा करता, मी कुठल्या देवतेची पूजा करतो, काय जे असेल ते ते आपण म्हणतोच ना. कोणी म्हणतं मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम आम्ही पूजतो, कोणी म्हणतं पूर्णात्मक पूर्णपुरुष श्रीकृष्ण, कोणी म्हणतं महादेव, कोणी म्हणतं आदिशक्ती भगवती अंबा हिचं आम्ही पूजन करतो, ती आम्हाला श्रेष्ठ वाटते. वेगवेगळी उत्तरं आपण देत असतो किंवा आपल्याला ऐकायला मिळतात. खरं तर या सगळ्यात भेद नाही, तो एक परमात्माच सगळं काही आहे, तोच सर्व आहे. हे सांगताना एकम सत विप्रा बहुधा वदंती, एकच तत्व सर्वत्र आहे. हा अभेद विष्णू सहस्रनामात सुद्धा आपल्याला बघायला मिळेल. कारण विष्णूंची काही नावं शंकरांची आहे, तर शिवपुराणामध्ये आपल्याला शिवासाठी विष्णूंची नावं वापरलेली दिसतात आहेत. शिवपुराण ज्यांनी वाचलं असेल, ऐकलं असेल त्यांनी. या विष्णू सहस्रनामात बघा 17वा श्लोक, सर्व सर्व शिवस्थाणु, प्रलयकारी रुद्ररूपाने मीच तो आहे असं म्हटलेलं आहे. म्हणजे विष्णू सांगतात ते की जो प्रलयकारी असा रुद्ररूप आहे तोही मीच आहे. 18व्या श्लोकात म्हटलंय शंभुरादित्य स्वयंभू, आपण शिव आणि विष्णुराम किंवा शंभुरादित्य स्वयंभू रामो विरामो विरतः असं 56व्या श्लोकात पण आलेलं आहे. म्हणजे मीच तो सगळं आहे असं भगवान विष्णू सांगतात आहे. आपण शिव आणि विष्णू राम यामध्ये भेद समजतो, परंतु भेद नाही आहे. हे भीष्माचार्यांच्या माध्यमातून महर्षी व्यास आपल्यापर्यंत पोचवतात आहे, सांगतात आहे. आणि तेच आद्य शंकराचार्यसुद्धा शांकर भाष्यामधून स्पष्ट करतायत. बघा ना, विष्णू भगवान विष्णू पुराणामध्ये 47 ते 49 श्लोकांमध्ये महादेव शंकराला म्हणतात की त्वया यद्भयं दत्तम तद्दत्तम अखिलं मया मत्तो विभिन्नमात्मानं द्रष्टुम नार्हसी शंकर. हे शंकर, आपण आपल्याला माझ्याहून पृथक समजू नका. योहं सतम जगच्चेदम सदेवासुरमानुषम अविद्यामोहितमात्मान पुरुषा भिन्नदर्शिनः. ज्या लोकांचं चित्त अविद्याने मोहित होत असतं तेच हा भेदभाव पाहतात किंवा करतात असं विष्णू पुराणात म्हटलेलं आहे. आणि तेच भविष्योत्तर पुराणात सुद्धा महादेवाने म्हटलंय की विष्णोरन्यं तु पश्यन्ति ये मां ब्रह्माणमेव वा कुतर्कमतयो मूढा पच्यन्ते नरकेष्वदः. जे लोक मला आणि ब्रह्माला विष्णूहून वेगळे आहे असं समजतात ते कुतर्क बुद्धियुक्त लोक नरकामध्ये दुःख भोगतात. आता युधिष्ठिराने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देतात आहे. त्या प्रश्नांची उत्तरं आपण 10व्या श्लोकापासून बघणार आहेत, ते पुढे बघूया.
युधिष्ठिराच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर या 10व्या श्लोकात आहे. पहिला प्रश्न युधिष्ठिराने विचारला होता की किमेकं दैवतं लोके, या जगामध्ये कोणता एक देव आहे? तर उत्तर देतात आहे भीष्माचार्य, पवित्राणां पवित्रयो मंगलानांच मंगलम दैवतं देवतानांच भूतानां यो व्ययः पिता. पवित्राणां पवित्रम, जो पवित्र करणाऱ्या सर्व तीर्थादिकांना पवित्र करणारा आहे. तसंच मंगलानांच मंगलम, मंगल करणाऱ्यांचे मंगल करणारा आहे. दैवतम देवतानांच, आणि च म्हणजे आणि, देवतानाम देवांचाही, दैवतम देव, तसेच भूतानाम म्हणजे प्राणीमात्रांचा सुद्धा अव्यय यह पिता, अविनाशी पिता आहे, जो पवित्र करणाऱ्या सर्व तीर्थादिकांना पवित्र करणारा आहे, मंगल करणाऱ्यांचे मंगल करणारा, देवांचाही देव, तसेच प्राणीमात्रांचा अविनाशी पिता आहे. ज्याचं ध्यान, दर्शन, कीर्तन, स्तुती, पूजा, स्मरण तथा नमस्कार केले असताना सगळ्या पापांना मुळापासून उखडून टाकते. म्हणून परमपुरुष परमात्मा कसा आहे तर परमपवित्र आहे. परमात्मा आपल्या स्वरूपाच्या यथार्थ ज्ञानाने संसार बंधनातून होणारे सगळे पाप, पुण्यरूप कर्म आणि त्यामुळे होणारे जे कारणरूप अज्ञान या सगळ्याला नष्ट करतात. म्हणून म्हटलंय पवित्रांमध्ये पवित्र, पवित्राणाम पवित्रम म्हणजे पवित्र गोष्टींमध्ये जे पवित्र आहे असं म्हटलं त्यांच्या बाबतीत. कारण हा श्रीहरी सर्वदा रूप, आरोग्य, संपूर्ण पदार्थ, प्रासंगिक भोगही देतात. त्याचे स्मरण करताच सगळे क्लेश दूर करून देतात. मग इतर चिंतनीय देवतांना सोडून केवळ अच्युताचे चिंतन का केले जात नाही? भगवत स्मरण हे संपूर्ण दुष्कर्माचे प्रायश्चित्त आहे असे श्रुतीही सांगते. युधिष्ठिराचा दुसरा प्रश्न आहे, कारण या श्लोकात जे म्हटलेलं आहे की तो एकच परमात्मा म्हणजे तो एकच परमात्मा जो आहे तो एकच देव आहे, हे उत्तर या श्लोकामध्ये मिळालं आपल्याला. युधिष्ठिराचा दुसरा प्रश्न होता, किम वाक्येकम किम वाप्येकम परायणम, किम वा अपि एकम परायणम. वाप्येकम मध्ये संधी आहे, वा अपि एकम, एकच परम आश्रय कोण आहे? परायणमचा अर्थ आहे आश्रय, स्थान. त्यात दोन शब्द आहेत, पर आणि अयणम.
अयनम तसा शब्द आहे मूळ, पण पुढे पर दोन्ही एकत्र करताना र पुढे आलाय म्हणून नचा ण झालेला आहे. पर अयनम, पर म्हणजे श्रेष्ठ आणि अयनम म्हणजे आश्रयस्थान, म्हणजेच कोणाच्या आश्रयाला जायला पाहिजे असा युधिष्ठिरांनी प्रश्न विचारला होता. त्याचं उत्तर देतात आहे पितामह 9व्या श्लोकामध्ये. तो 9वा श्लोक बघूया. परमं यो महत्तेज परमं यो महत्तपः परमं यो महद्ब्रह्म परमं यः परायणम. जो सगळ्याचाच प्रकाशक आहे. महत्तेजः म्हटलंय, सगळ्याचा प्रकाशक जो आहे तो परम अर्थात उत्तम आणि महान बृहत चिन्मय प्रकाश आहे, ज्या तेजाने प्रकाशित होऊन सूर्यही तापतो. गीतेच्या 15व्या अध्यायामध्ये स्वतः भगवंतांनीच सांगितलंय की यदादित्यगतं तेजो जगद्भासेते खिलम. त्या देवगणज्योतींचीही ज्योती जो आहे तेथे सूर्याचा प्रकाश पोचत नाही आणि चंद्र किंवा तारकांचाही नाही, त्याच्यामुळे सूर्य आणि चंद्राला प्रकाश मिळतो. तद्विद्धि मामकम 15व्या अध्यायात ते म्हटलेलं आहे. भगवंतांनी ते याचमुळे म्हटलं, माझ्यामुळे हे सगळे प्रकाशतात, सूर्य चंद्र माझ्यामुळे प्रकाशतात, त्यांच्यामुळे मला प्रकाश मिळत नाही. सूर्याच्या अंतर्गत जे तेज ते माझंच आहे. जो परमतप अर्थात तापणारा, आज्ञा देणारा, समस्त लोक परलोक आणि समस्त प्राणी यांच्या आत स्थित राहून शासन करतो. तैत्तिरीय उपनिषदामध्ये सुद्धा म्हटलंय की याच्या भयाने वायू वाहतो, याच्या भयाने सूर्य उदित होतो, याच्या भयाने अग्नी, इंद्र आणि पाचवा मृत्यू धावतात, म्हणजेच त्याची आज्ञा पाळतात. तापतो म्हणजेच शासन करतो. तापतो म्हणजे याचा अर्थ नुसताच तपविणे असा अर्थ नव्हे, तर शासन करणे हा सुद्धा आहे. त्याचे ऐश्वर, सामर्थ्य अपरिमित आहे आणि म्हणून परमात्मा कसा आहे, महान आहे. म्हणूनच परम अयन म्हणजेच श्रेष्ठ आश्रय तोच आहे, त्याचाच आधार आश्रय घ्यावा. हे उत्तर पितामह युधिष्ठिराला या ठिकाणी दुसऱ्या प्रश्नामध्ये साठी देतात आहे. तिसरा जो प्रश्न आहे तो बघूया की स्तुवंतः कम कर्चयन्तः प्राप्नुर् मानवाः शुभम. हा तिसरा प्रश्न विचारला होता युधिष्ठिराने. कम स्तुवंतः कोणाची स्तुती केल्याने आणि कम अर्चंतः म्हणजे कोणाची पूजा केल्याने मानवाः शुभम प्राप्नुयुः, मानवाचं कल्याण होतं. माणसे स्वतःचं कल्याण करून घेऊ शकतात असे कोणत्या देवाचं स्मरण आणि पूजा करावी, याचं उत्तर 6व्या श्लोकात आहे. तो 6वा श्लोक बघू.
खरं तर 4 ते 7 हे जे श्लोक आहेत हे एक कुलक आहे, म्हणजे 4 श्लोकांचं मिळून एकच वाक्य. ते श्लोक कोणते आहेत बघूया आपण. जगत्प्रभुं देव देवमनंतं पुरुषोत्तमं स्तुवन्नाम सहस्रेण पुरुष सततोत्थितः तमेव चार्चयन् नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायन् स्तुवन् नमस्यश्च यजमानः तमेव च. आणि 6वा श्लोक आहे अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं लोकाध्यक्षं स्तुवन् नित्यं सर्वदुःखातिको भवेत् ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभवोद्भवम्. हा जो तिसरा प्रश्न विचारलेला होता यांनी युधिष्ठिराने की कोणाची स्तुती करायची आणि कोणाची पूजा करायची, हे सगळी उत्तरं आता या 4 ते 7 श्लोकामध्ये आलेली आहेत. सर्व लोकैकनाथम आणि देवाधिदेव तो जो सर्वतोअनंत रूप पुरुषोत्तम आहे त्याचे पुरुषाने नामसहस्त्रांच्या द्वारा नित्य उठून स्तवन करावे. चौथ्या श्लोकात जे सांगितलं ते. पाचव्या श्लोकात म्हटलंय प्रातस्मरणानंतरम, प्रातस्मरण झाल्यानंतर म्हणजे स्नानादी आटोपल्यावर भक्तिभावाने षोडशोपचारे पूजा करावी. ती आधी मनाने त्याचे ध्यान करावे, वाणीने त्याचे स्तवन करावे आणि शेवटी देहाने त्याला साष्टांग दंडवत म्हणजे प्रणिपात करावा. हा नित्यविधी पर्वादिकांच्या निमित्ताने त्याचाच यज्ञ करावा, महोत्सव करावा हे सांगितलेलं आहे. 6 आणि 7 श्लोकात काय सांगितलंय ते थोडं पुढे बघूया.